तर बाबा, मी संदेह म्हणून घ्यायला आपला एक मार्ग सत्याचा आहे, अहिंसेचा आहे, शांतीचा आहे, खरेपणाचा आहे, परस्त्रीला मातेसमान मानणार आहे, परस्त्रीला बहिणीसमान मानणार आहे. सोलापूर भाग पण शहरीच आहे, पण मानेगाव आणि पडसाई गावात ग्रामीण आपलं मठ आहे. त्यामुळे त्या दीन दुबळ्याचं पण कल्याण करणारा आपला मठ आहे, एवढा आपल्या देवाचा महिमा लक्षात ठेवा. मंगसुळी मठात एकवीस समाजसेवा होत्या, तो मंगसुळी मठाचा अभिमान आहे, एवढा लक्षात ठेवा. जे पुरस्कार चालू झाले, जे आपल्याला आता तुम्हाला माहित न सांगतो, आपल्या सिद्ध सोनदेव मठातर्फे, त्रिवेदी दासोह सेवा संस्थेतर्फे आज कर्नाटक मठा कर्नाटक भागामध्ये आठ हजार मुलांना, बाळांना, अनाथ आश्रमांना, वृद्धाश्रमांना अन्नदान करण्याची सोय त्रिवेदी दासोह सेवा संस्था करते. ही आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. पण बारा मठात गर्दीचा महापूर वाढलाय, गाड्याचा आपल्याला आशीर्वाद एवढं लक्षात ठेवा. सोपं नाही एवढं. कुठलं तर वरदान असल्याशिवाय, कुठं तर सकारात्मक ऊर्जा असल्याशिवाय, कुठं तर पॉझिटिव्ह एनर्जी असल्याशिवाय काय चालत नाही. त्या बिराप्पाच्या, त्या अल्लाच्या, त्या येशूच्या, त्या शिवशंकराच्या, त्या कन्हैयाच्या मर्जीशिवाय पान हलत नाही. पण आम्ही एक मठ झाला, दुसरा मठ झाला, बारा मठ झाली, पण गर्दी डबल तिबल वाढल्या. ह्या भंडाऱ्याचा, नवल्या गरड्या सापाचा आशीर्वाद आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, पाठीशी राहणारा, जागृत असणारा, भंडार रुपया गुण देणारा, जाग्यावर चुकीला शासन आणि दणका देणारा, त्या मंगसुळी मठात काशींद्रप्पा नवल्या गरुड्या सर्व कृपात आहे. तो सगळ्यांना पावणार आहे. तुम्ही भक्तीने या, तुमचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. माझ्या जिभेची शपथ आहे.